वाटतं आपली भारत माता तिच्या अधोगतीच्या सीमेवर उभं राहून या नाशवंत लोकांना आव्हान करत आहे की अरे थोड्याशा रुपयांसाठी आपलं आयुष्य विकणाऱ्यांनो, भारत सनातन संस्कृतीवर पाश्चिमात्यांच्या नग्नतेचा प्रहार करणाऱ्यांनो, मांसलता व मादकतेच्या तालावर नाचून स्वतःचे चारित्र्य भ्रष्ट करणाऱ्यांनो, संतांच्या निंदकांनो, अरे भारत मातेच्या खुन्यांनो, जरा संतांचा महिमा तर ओळखा. उघडा तो हजार वर्षापूर्वीचा इतिहास आणि डोकावून बघा त्यांच्या पानांवरती आणि शोध घ्या, कुठे कुठे गेले ते नैतिक व आध्यात्मिक वैभव. आज आमचे हे संकोचित डोळे शोधत आहेत एका सीतेसारख्या आदर्श स्त्रीला, एका श्रीरामासारख्या पवित्र पुरुषाला, की ज्या आदर्शांमुळे व पवित्रतेमुळे आज हे भारतीय नारीचे मस्तक संपूर्ण विश्वात उंच आहे. मग त्याला तुम्ही काळीमा फासता का? आज जर चांगले कार्यकर्ते असते तर आजची इतकी नासली नसती आणि सदैव आसवे ढाळणारी भारत असती. भ्रष्टाचाराचे खोल मूळ या भारत देशात रुजले नसते आणि गरीब दुबळ्यांचे रक्त पिऊन एवढे पुंड माजले नसते. मित्रांनो, वास्तविक जरतरला फारसा काही अर्थ नाही, परंतु आजच्या कल्पनेच्या युगामध्ये, भ्रष्टाचाराच्या युगामध्ये कल्पनेशिवाय पर्याय, कारण वास्तव इतके भयान आहे की कधी कधी प्रश्न पडतो, to be or not to be, that is the question. जगावं की मरावं असा प्रश्न पडतो. आणि मग कधी कधी हताश झालेला हा भारतीय नागरिक, हा भारतीय शेतकरी, हा बेरोजगार विद्यार्थी आत्महत्येच्या आहारी जातो, परंतु तो आत्महत्याही करू शकत नाही, कारण त्यास वंशज पडतो थोरा मोठ्यांचा. भ्याड पण शोभत नाही, चांगला चालत नाही, धर्म व नीती बोलत नाही, सत्य काही जगत, अन्याय भीक मागत नाही, न्यायाला कुठे चारा नाही आणि गुणवत्तेला निवारा नाही. मग करणार काय? ज्याचा वशिला तो जातो काशीला आणि ज्याचा नाही वशिला तो जातो फाशीला. मग मग अशा या भ्रष्टाचार काळामध्ये लोकशाहीच्या आणि स्वैराचाराच्या पार्श्वभूमीवर गल्लीतल्या खेकडांपासून ते दिल्लीतल्या माकडांपर्यंत केवळ भ्रष्टाचारच चालू असताना आजच्या चांगल्या लोकांनी करायचं काय? कारण हा भारत भारत राहिला नाही. गुरूंनी त्यांची पद्धत सोडली. हा विद्यार्थी विद्यार्थी राहिला नाही. संस्कृती जणू कमरेत मोडली आणि कमरेत मोडलेली संस्कृती खुरडत खुरडत जगत आहेत. लाचार झालेत कर्मवीर आणि कर्मवीर भीक मागत आहेत. गरिबांवर अन्याय होत आहे, वर अत्याचार होत आहे आणि त्यातच ते जीवन जगत आहेत. लोकमान्य टिळकांनी तेव्हा घोषणा केली होती की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. परंतु आज या घोषणेचा काही उपयोग नाहीये, कारण आज आपण जरी स्वातंत्र्यात असलो तर आपल्याच काही लोकांच्या प्रभुत्वाखाली आपण पारतंत्र्यात आहोत. गरिबांचं रक्त श्रीमंत पेट्रोल म्हणून वापरतायत.
म्हणून आजच्या प्रत्येक युवकाने, प्रत्येक नागरिकाने या भारत भूला पुढे नेण्यासाठी घोषणा द्यायला पाहिजे. माझ्या अन्याय बांधवांना अन्यायातून मुक्ती देणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. अन्यायरहित सुखात जीवन जगण्याचा प्रत्येक भारतीय नागरिकाला जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आम्ही त्यांना प्राप्त करून देणारच. या घोषणेने पुन्हा एक उठेल, गगनाला भिडेल, गुंडांना नडेल आणि ती गाडेल, सुसंस्कृती वर येईल, सत्याला न्याय मिळेल, गरिबाला पाय मिळेल, भ्रष्टाचाराचा रोग जडेल, तिरंग्याचा मान वाढेल आणि हा भारत देश प्रगतीच्या शिखरावर चढेल. परंतु असं होत नाही, कारण आजचा प्रत्येक युवक युवती, प्रत्येक भारतीय नागरिक अशा पद्धतीने विचार करतो आहे की जोपर्यंत मला माझ्या पोटाला दोन वेळची पोटभर भाकरी मिळत नाही तोपर्यंत मला माझ्या स्वप्नाची तहान आहे आणि माझ्या देशापेक्षा मीच महान आहे. मी माझ्यासाठी जगतो, मी माझ्यासाठी मरतो आणि रोज आरशात उठून मी मलाच नमस्कार करतो. तेव्हा तेव्हा प्रथमतः माझा जय जय असो, माझ्या जातीचा जय जयकार असो, माझ्या धर्माचा जय जयकार असो, माझ्या प्रांताचा जय जयकार असो, माझ्या पंथाचा जय जयकार असो आणि शक्य झालंच तर माझ्या भारत देशाचाही अभिमान असो. अशी अशी बत्थड भावना आज आमच्या मनामध्ये तयार झालेली आहे. रसिकांनो, साठ वर्षापूर्वी स्वातंत्र्याचा दिवा लावला होता. साठ वर्षापूर्वी स्वातंत्र्याचा दिवा लावला होता, परंतु त्या दिव्याला माहीत नव्हतं त्याच्या खाली अंधार होता. फरक एवढाच, पन्नास वर्षांपूर्वी गोऱ्यांची सत्ता होती आणि आता मात्र काळे आहेत. खऱ्या खऱ्या भारतवासियांनो, या देशासाठी आपलं आपण लढलं पाहिजे. नीतिघातकी बांडगुळांना जमिनीमध्ये गाडलं पाहिजे. त्यांचं एक युग होतं, त्यांना आता मिळणार नाही आणि तुमच्या विना क्रांतीचं एकही पान ढळणार नाही. तेव्हा उत्तिष्ठतः जाग्रतः प्राप्य वरान निबोधतः. हे गाढ झोपलेल्या लोकांना उठा, जागे व्हा, भानावर या, आपलं जीवन रहस्य जाणून घ्या आणि अभिमानाने म्हणा, मेरा भारत महान, वंदे मातरम. मेरा भारत महान, वंदे मातरम.